चोरीच्या 7 मोटारसायकलसह 2 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी पथकास कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथके तयार केली. त्या अनुषंगाने दिनांक 27 जानेवारीला पोलीस ठाणे परतूर शहरात तसेच जालना जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती घेऊन गणेश काशीनाथ गायकवाड, इम्रान इसाक पठाण या दोघांना ताब्यात घेतले आहे. दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून त्यांनी चोरी केलेल्या 7 मोटारसायकल जप्त करण्यात आल्या असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी दिली आहे.
हा सर, आज काय कारवाई करण्यात आली आणि किती आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे?
जालना शहरात व जिल्ह्यात मोटरसायकलचे चोरीचं जे प्रमाण वाढलेलं आहे, त्या अनुषंगाने माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब यांच्या सूचनेनुसार सदर प्रकरणात आम्ही काही शोध घेत असताना काल दिनांक 26ला गोपनीय बातमी मिळाली की परभणी तालुका पाथरी येथील गणेश काशीनाथ गायकवाड हा इसम काही जालना जिल्ह्यातून मोटरसायकल घेऊन त्याची विक्री बीड जिल्ह्यात करीत आहे, अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही गणेश काशीनाथ गायकवाड यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी परतूर शहरातून 4 मोटरसायकल चोरी केल्याचे कबूल केले. तसेच अंबड येथून एक, हसनाबाद येथून एक आणि औरंगाबाद येथून एक अशा एकूण 7 मोटरसायकल त्यांनी जालना येथून चोरी करून त्या बीड येथील इम्रान इसाक पठाण राहणार नागापूर तालुका बीड या इसमास विक्री केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही टीम बीड येथे जाऊन इम्रान पठाण यास ताब्यात घेऊन एकूण 7 मोटरसायकल ताब्यात घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने जगदीश काशीनाथ गायकवाड आणि इम्रान इसाक पठाण या 2 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्या ताब्यातून एकंदरीत 7 मोटरसायकल 3 लाख रुपयाच्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
तर नागरिकांना काय आवाहन करणार याबाबत?
शक्यतो यांची जी टेंडन्सी आहे त्या पद्धतीने नागरिकांनी आपल्या ज्या मोटरसायकल आहेत त्या व्यवस्थित लॉक करणे, बऱ्याचशा त्यांनी वायरमध्ये तोडातोड हेरफेर करून अशा चोरी केलेल्या आहेत, त्या सुरक्षित ठिकाणी लावणे आणि काळजी घेणे आपण.
Loknayak news.